आता तिथपासून इथे कुडे चिकाची कुडे तयार होते. तिकडून आल्यावर इथे पापड तयार होत आहे. इथे पापड देऊन असं लग्नासाठी जे वापरला जातं ते कलर पापड आहे. हे वाळलेले पापड, सकाळचे पापड आता वाळले, त्याला बॉक्स मध्ये भरायचे. साबुदाणा बटाटा चकली आहे, डाळीचे वडे, मिक्स डाळीचे वडे आहे. हे 1300 रुपयाला 10 किलो. बाजरीचे खारोडे म्हणतात त्याला. हे लस कलर पापड असतो. एकामध्ये 5 कलरचे पापड असतात. उपवासाची वस्तू आहे. बटाटा साबुदाणा पापड म्हणतात त्याला. हे पण रेट आहे की 1300 10 किलो. कोल करायचे जे टायमिंग आहे ते सकाळी 10 ते 8 पर्यंत करा.
तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. Nashik Chi Shan यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे नाशिकच्या पापडाच्या फॅक्टरीमध्ये. तर इथं दुकानदारांसाठी मिळणार आहे होलसेल भावात पापड, चकली, कुरडई सर्व होलसेल भावात मिळणार आहे. आणि पापड पण कसे तयार केले जातात तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे पण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग पूर्ण पहा. तर चला मग आता ब्लॉगची पण सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला आता यांची कंपनी दाखवून देतो, इथं कसे कसे पापड तयार केले जातात आणि कशा प्रकारे इथं तयार केले जातात हे पण पाहूया आपण. हे बघा, ही यांची कंपनी बघा मित्रांनो. हे बघा, इकडं तुम्ही पाहू शकता, इथं अशा पद्धतीनं काम चालू आहे. त्यानंतर हे बघा, एवढ्या मशिनरी इथं की तुम्हाला सांगायची गरज नाही. कशा कशाच्या मला पण माहीत नाही, आता आपल्याला नंतर माहिती पडेल. हे बघा, इकडे पण तुम्ही पाहू शकता, इकडे पण असे पापड बनवण्याचं काम चालू आहे.
तो माग आणि तो माग बरं का, तो पेंट मेकिंग होता.
एवढं मोठं मशीन आहे मित्रांनो, तुम्ही मशीन पण पाहू शकता. हे बघा, किती मोठं आपल्याला मशीन पाहायला मिळतं आहे.
हा, तो पेंट मेकिंग होता ना, तो माग.
बघा, इथं असे पापड तयार करायला जाऊ राहिले. हे बघा
हा, तो माग मी.
मावशी, इथं कोणते पापड तयार केले जाऊ राहिले आता? तांदळाचे केले जात आहे का? ओके. तर आता इथं तांदळाचे पापड तयार केले जात आहे. अजून पुढची प्रोसेस पाहूया आता पुढे काय काय आपल्याला मिळणार आहे पाहायला. तर मित्रांनो, हे पापडाचे फॅक्टरीचे ओनर आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपल्याकडे कोणते कोणत्या प्रकारचे पापड तयार केले जातात इथं?
आमच्याकडे बालवटरचे सगळे पापड तयार केले जाते. पापड झाले, कुडे झाले, वडा झाले, कुडया, चकल्या, वडे, कलर पापड, सगळे शेवया वगैरे सगळे तयार झाले होते.
आणि इथं पापड फक्त दुकानदारांसाठीच मिळतं का आपल्याला
हो, दुकानदारसाठी किंवा घरगुती विकणार.
विकण्यासाठी? तर मिनिमम आपल्याकडे खरेदी कितीपर्यंत करायला पडते पापडाची, म्हणजे का?
म्हणजे आमच्याकडे कसं आहे, प्रत्येक बॉक्स असतो. काही 10 किलोचा असतो, काही 12 किलो असतो, काही 15 किलो, काही 18 किलो, काही 20 किलो अशा प्रमाणे बॉक्स असतो. प्रत्येक वस्तूचं वेगवेगळं वजन असतात.
बरोबर. पण आता एखादीला तुमच्याकडनं माल घ्यायचा असेल तर मिनिमम कितीपासून सुरुवात करायला पडणार तुमच्याकडे पापडांची?
मग त्याने दुकानदार असेल तर त्याने प्रत्येकाला एक एक बॉक्स घेतले तर त्यांचे काम सुरुवात होऊन जाते असा.
असं आहे का? तर आता तुम्ही आम्हाला दाखवा की तुमच्याकडे पापड कसे तयार होतात आणि काय भावात मिळतात ते आम्हाला तुम्ही दाखवा.
बरं, तुम्हाला सगळ्यात आधी मी कुडेचे दाखवतोय. कुडेपासून सुरुवात करतो, मग नंतर हळूहळू सगळे दाखवतो.
ठीक आहे, चालेल.
आता आमच्याकडे गव्हाची कुडे तयार होते. या गहूपासून आम्ही गहू भिगवतोय, गहूपासून कुडे तयार होते. इथे हे गहू असतं, हे सगळे ड्रम मध्ये गहू आहे.
ओके.
त्याच्यानंतर त्याची प्रोसेस असते ती गहू दळायची. हा, हे गहू दळला जातो आमच्या. हे गहू दळल्यानंतर त्याचा चीक तयार होतो. हे गव्हाचा चीक असतो.
या चिकापासून तयार होते. हे गव्हाचा चीक आहे सगळा. त्याच्यानंतर तिकडची प्रोसेस वेगळी असते, ते पण तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही जे गहूचा प्रोसेस पाहिले तिकडे गव्हाचा प्रोसेस तिकडे कसा होतो, आता तिथपासून इथे कुडई चिकाची कुडई तयार होते, बरोबर. हे कुडई इथे आमची जाळ्यावर जाते, त्या जाळ्यावर जाऊन हे इकडे सगळे पुढे इथे वाळले जाते. इथे सगळे कुडई वाळली जाते.
हे सर्व इथं कोरड्या वाळवल्या गेल्या मित्रांनो, हे पण तुम्ही पाहू शकता.
आमच्याकडे जे रो मटेरियल असतो त्याला दळायलासाठी आमच्याकडे घरघंटी लागलेली आहे. हे दोन दोन गिरणी लागलेली आहे. आम्ही सगळे इथे तयार करतो. आता तुम्हाला दाखवतो, आता पापड तयार होत आहे. हे पापडसाठी पहिले लोट जे आहे त्याच्यामध्ये निघतोय, एकमेक होतोय ते सीटरमध्ये. सीटरमधून इकडे हे मिक्सरमधून इकडे सीटरमध्ये आलाय, सीटरमधून मग इकडे जाणार. आता तिकडून लोट आल्यावर हा लोट इकडे येतोय, इकडून माल पापडची लाट तयार जाती होते. आता हे पुढे जातोय प्रोसेस. हा पट्टा हळूहळू तिकडे जातोय. तिकडे झाल्यावर आता हे पद्धतीने इकडे पापड तयार होत आहे. लोको असा इकडे ठेवला जात आहे. त्याची प्रोसेस पुढची तिकडून आल्यावर तिकडे प्रोसेस नंतर इकडे वाळता सगळं पापड. आता जे वाळता पापड ते कलर पापड आहे. लग्नासाठी जे वापरला जातं ते कलर पापड आहे. हे सगळे इकडे ते बाजूला हे कलर पापड आहे, म्हणजे वेगळे वेगळे कलर. तिकडचे जे ज्वारीचे पापड आहे हे इकडे बघा, हे ज्वारीचे पापड आहे. तर आमच्याकडे वडे आणि कुडई सुद्धा मिळते, ते पण तुम्हाला दाखवतो मी. आता आमच्याकडे हे खारोडे आहे, खारोडे वाळलेले खारोडे आहे. खारोड्यानंतर पुढे या तुम्ही, पुढे तुम्हाला दाखवतो दुसरी वस्तू. हे जे तुम्ही बघताय ते साबुदाणा बटाटा चकली आहे. त्यानंतर हे बघताय हे कुडई आहे. हे बघता डाळीचे वडे, हे जे डाळीचे वडे, मिक्स डाळीचे वडे आहे.
ओके,
हे बघा, हे जे वाळलेले पापड ते आम्ही बॉक्समध्ये भरताय. हे वाळलेले पापड सकाळचे पापड आता वाळले त्याला बॉक्समध्ये भरायचे आणि मग पॅकिंग करायचे.
पॅकिंग करायचं.
हो, 1 किलो अर्धा किलो पॅकिंग करायचे. त्यांना मिक्स कलर सगळे कलर एकत्र करून मग पॅकिंग करायचे. पापड वाळल्यानंतर इकडे पॅकिंग तयार होते आमची. हे पॅकिंग डिपार्टमेंट आहे, सगळा पॅकिंग होतो इकडे. आता बघा आमचा हा माल चाललाय मुंबईला.
ओके,
ते कस्टमर स्वतः आले मुंबईहून गाडी घेऊन, म्हणजे पुटटूर होणार नाही, काही डॅमेज होणार नाही.
म्हणजे इकडनं पण डिलिव्हरी दिल्या जाते का तुमचं?
हा, इकडे पण क्वांटिटी माल इकडून डिलिव्हरी देतो मी.
असं आहे का?
आणि माल म्हणजे डॅमेज होणार नाही, म्हणजे त्यांची स्वतः आणली कस्टमरनी गाडी, त्यांचे माल डॅमेज होणार नाही, काही नाही काही.
असं आहे का?
इथून भरले की त्याच्या दारापर्यंत उतरायचे.
ओके. आता मित्रांनो तुम्हाला आता गोडाऊन दाखवून देण्याचं. आता यांच्या गोडाऊनवर माल कसा ठेवला जातो, कशी पॅकिंग केली जाते बघा. इकडे असे बॉक्स पॅकिंग करून ठेवलं जाते. त्यानंतर तुम्ही यांचे बघा इकडे पण असे पॅकिंग केले गेलेले आहे. हे बघा इथं असे पापड ठेवले गेलेले आहे. म्हणजे या बॉक्समध्ये आता अशा प्रकारची इथं पॅकिंग केली जाते. बघा हे पाहू शकता बघा.
असे कामं चालू राहतात इकडे. हे पण तुम्हाला दाखवून देतो. म्हणजे गोडाऊन पण यांचं एकदम मोठं आहे, म्हणजे पापडच पापड आहे इकडे पाहायला. हे बघा,
आम्ही जे बटाटा साबुदाणा चकली तयार करतोय त्याच्यासाठी हे बटाटा वापरला जातो. आम्ही हे बटाटा वापरतो, बटाटा आणि साबुदाणा वापरतो, त्याची चक आहे प्रोसेस. आता बघा, हे आमच्याकडे बाजरीचे पापड आहे. हे छोटी साईज आहे.
छोटी साईज आहे का?
हा, म्हणजे एका किलोमध्ये जवळपास हे 90 पापड बसतात, 80-90 पापड बसतात. हा, ते 1 किलोमध्ये.
80-90 एक किलोमध्ये.
आणि त्याच्यापेक्षा मोठी साईज पण येते. मोठी साईज घेतली 7 इंचीची तर त्याच्यात 45 ते 50 पापड बसतात.
आणि हे काय किलो जातं मग आपल्याला दुकानदारांना?
हे 1300 रुपयाला 10 किलो.
1300 रुपयाला 10 किलो.
12 किलोचं बॉक्स तयार होतं, 12 आणि 15 किलोचं बॉक्स तयार होता.
आणि साईज मोठी घेतली तर?
रेट एकच आहे, कुठली साईज घ्या रेट एकच आहे.
असं आहे का? ठीक आहे. अजून पुढे?
अजून पुढे हे तांदूळ पापड आहे.
हो,
हे मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे.
हां, हे एका किलोमध्ये 45 ते 50 पापड बसतात.
ओके. हो. आणि लहान साईज पण मिळून जाते का याच्यात?
हा, लहान पण भेटतो ना.
आणि लहानमध्ये किती बसतात? तेवढेच.
लहानमध्ये 80 ते 90 पापड बसतात.
ओके. आणि याचा काय भाव होता आपण?
एकच रेट आहे, 1300 10 किलो.
1300ला 10 किलो. दोघींचा सारखाच रेट आहे.
सारखाच रेट.
ओके. पुढे अजून?
त्याच्यात हे नागली पापड आहे.
नागली बाबा.
हे मोठी साईज आहे, त्याचे छोटे पापड पण छोटी साईज पण भेटेल आणि मोठी पण भेटेल.
ओके.
हे पण रेट एकच आहे, 1300 10 किलो.
1300ला 10 किलो.
हो, हां, सारखे रेट.
सारखेच सारखेच बसता का पापड?
हां, पापड सारखे बसतात.
ओके.
त्याच्यानंतर हे लग्नामध्ये जे वापरला जातो छोटे पापड, डिस्को पापड म्हणतात त्याला.
ओके.
हे लग्नामध्ये जास्ती चालतात.
ओके. हे पण तयार करून मिळतं का आपल्याकडे?
हा, हे पण तयार करून मिळतं ना. हे 15-15 किलोचे बॉक्स असतो.
ओके.
हे तुम्हाला 1200 रुपयाला बॉक्स मिळेल, म्हणजे 80 रुपये किलो प्रमाणे.
ओके.
त्याच्यानंतर जे लोक फ्राय करून विकतात, जे फ्राय करून छोटे छोटे पॅकेट स्वीट मार्टला वगैरे विकतात, त्याच्यासाठी छोटी टिकली पापड म्हणतात त्याला.
टिकली पापड आहे का?
हो, हे टिकली पापड आहे. हे 90 रुपये किलो प्रमाणे मिळतात.
90 रुपये किलो.
हो. त्याच्यानंतर हे उपासाची वस्तू आहे, बटाटा साबुदाणा पापड म्हणतात त्याला.
ओके. बटाटा साबुदाणा.
हा, बटाटा आणि साबुदाणा पापड असतात.
हो.
आता हे हिरवी मिरची आहे, त्याच्यात ही लाल मिरची आहे.
हां. लाल मिरची.
हा, ते हिरवी मिरची होता, लाल मिरची होता.
हो.
हे अर्धा किलो पॅकिंग असते.
अर्धा किलो. आणि अर्धा किलोमध्ये किती बसतात पापडामध्ये?
हे जवळपास 40-45 अर्धा किलोमध्ये.
असं आहे का? आणि याचा कसा भाव जातो?
हे 1800ला 10 किलो, म्हणजे 180 रुपये किलो.
दोघींचा सारखाच रेट आहे का?
हा, सारखेच रेट दोघी. त्याच्यानंतर उपवासाची पण अजून हे चकली असती. हे बटाटा आणि साबुदाणाची चकली असती.
ओके.
हे पण 1800 रुपयाला 10 किलो. हे जवळपास 15 किलोचे बॉक्स तयार होतात. त्याच्यात हिरवी मिरची पण असती आणि लाल मिरची.
ओके.
आता हे पळी पापड म्हणता, साबुदाणाचे असता, फरफर पापड म्हणता, काही पळी पापड म्हणता, एक आमच्याकडे पळी पापड म्हणता आणि काही ठिकाणी फरफर म्हणतात त्याला.
हो.
हे 160 रुपये किलो प्रमाण असतात.
160 रुपये.
हो, हा साबुदाणाचे पापड आहे.
हे साबुदाण्याचे पापड आहे का? ओके.
त्याच्यानंतर हे बाजरीचे खारोडे म्हणतात त्याला, हे लसूण वगैरे टाकून तयार केलं जातो बाजरीचे.
आणि याचं कसं जातं?
हे 160 रुपये किलो प्रमाणे. त्याच्यात हे खारोडे थापलेले आहे, त्याच्यात तोडलेले वडे पण असतात आणि त्याच्यामध्ये एक हा बाजरीचे त्याच्यात गव्हाचे पण तयार होतात.
ओके. याचा काय भाव सांगितला तुम्ही?
160 रुपये किलो प्रमाण असतात.
160 रुपये.
याला खारोडे म्हणतात.
Okay.
त्याच्यानंतर हे गव्हाची कुडई असते, हे गव्हाच्या चिकापासून तयार होते.
Okay. Okay.
त्याच्यात हे 220 रुपये किलो म्हणजे 2200 रुपयाला 10 किलो आणि 15 किलोचे बॉक्स तयार होतात. हे जे बघता तुम्ही, हे ज्वारी पापड आहे, हे मीडियम साईज आहे, म्हणजे एका किलोमध्ये जवळपास 80 ते 90 पापड बसतात त्याच्यात, म्हणजे 4-4.5 इंची पापड आहे.
Okay. Medium size. Okay. Okay. आणि हे काय भाव राहतो याचा?
1300ला 10 किलो आहे.
1300ला 10.
त्याच्यानंतर जे लग्नामध्ये जे लागतो हे कलर पापड असतो, एकामध्ये 5 कलरचे पापड असतात.
5
हो, 5 कलर असतात, पांढरा आणि म्हणजे वेगळे वेगळे 5 कलर असतात.
असं आहे का?
हे पण 1300 रुपये 10 किलो आहे.
ओके.
आपल्याकडे छोटे पापडमध्ये असतात, छोटे पापड आहे म्हणजे डिस्को पापड म्हणतात त्याला. हा आता हा माझ्याकडे हातात आहे जे कसुरी मेथी आहे.
ओके.
त्याच्यानंतर याच्यात पालक पापड असतो, हिरवी मिरची असतो, बटाटा असतो, त्याच्यानंतर जिरा असतो, अजवाईन असतो, टोमॅटो असतो, हा पालक असतो, अजवाईन असतो, म्हणजे वेगळे वेगळे फ्लेवर आहे.
ओके. म्हणजे एवढी व्हरायटी मिळून जाते काय?
याच्यात 10 ते 12 फ्लेवर मिळतात. हे वेगळं वेगळं आहे.
आणि याचा कसा भाव?
हे आपल्याला 90 रुपये किलो प्रमाण भेटतात.
90 रुपये.
हो.
आणि जे आता तुम्ही जे एवढे सांगितले त्यांच्या पण रेट सारखा राहणार का वेगवेगळा राहणार?
नाही, याच्यात सगळं सारखे रेट असतं, फक्त बटाट्याचे मग माग असतो, बाकी सगळं एकच रेट आहे.
सारखेच राहणार आहे पालक? बटाट्याचा किती सांगितलं होता?
बटाट्याचे छोटे पापड तुम्हाला 140 रुपये किलो प्रमाण भेटेल, मोठे 180.
आणि मोठे? 180. हो.
त्याच्या व्यतिरिक्त कलर पापड मिळेल तुम्हाला, सेवया मिळेल, उडीद पापड, उडदामध्ये लसूण पापड, वेगळे वेगळे मूंग उडीद पापड, पंजाबी पापड, हिरवी मिरची लसूण, लसूण
पापडा म्हणजे म्हणजे आपल्याकडे सर्व प्रकारचे मिळून जातात.
सगळे पापड, पापड तो A to Z variety. कुठली उन्हाळ्यात तुम्हाला खारोडी पण भेटेल, म्हणजे बिबड्या पण भेटते उन्हाळ्यात, आता तयार होत नाही बिबड्या, उन्हाळ्यात बिबड्या पण भेटेल तुम्हाला.
ओके. म्हणजे पापडांची सर्व व्हरायटी आपल्याकडे A to Z म्हणजे
सगळे A to Z, A to Z, A to Z variety, वाळवळाचे सगळे वस्तू मिळतो आमच्याकडे आणि होलसेलमध्ये मिळतो, क्वांटिटीमध्ये.
असं आहे का? होलसेलमध्ये.
तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे ते भेटेल.
आणि आपल्याला इकडनं माल मिळणार आहे का तुमच्या दुकानातून मिळणार आहे?
जर बल्क क्वांटिटी पाहिजे तुम्हाला, गाडी लोड करायची असेल तर फॅक्टरीतून, बाकी 5-10 बॉक्स पाहिजे तर दुकानावरून.
दुकानावर मिळून जातं आपलं ते.
हो.
ओके.
आणि दुसरा एक सांगतो तुम्हाला, कॉल करायचे जे टायमिंग आहे ते सकाळी 10 ते 8 पर्यंत करा, सकाळी 10 आणि संध्याकाळी 8 पर्यंत, रात्री कॉल करू नका.
एवढा टायमिंग मध्ये कॉल करा मित्रांनो, बाकी नंतर कॉल करू नका. आणि रविवार शनिवार कसं राहतं आपलं पण?
फक्त रविवारी सुट्टी.
रविवारी सुट्टी राहते.
हो,
तर मित्रांनो, आपल्याला सरांनी खूप चांगली माहिती दिली यांच्या फॅक्टरीबद्दल. तर आपल्या चॅनलबद्दल सरांचे पण धन्यवाद करूया. धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मित्रांनो, यांचे पापड कसे वाटले आणि यांचे रेट कसे वाटले तर नक्की कमेंट करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.